नमस्कार. घरच्या घरी मारुती म्हणजेच हनुमानाची पूजा करणे शुभ मानले जाते. श्रद्धा आणि भक्तीने केलेली सेवा ही अत्यंत फलदायी ठरते. तर खाली आपण आता घरच्या घरी मारुतीची पूजा कशी करायची याचे एक साधे मार्गदर्शन दिलेले आहे, ते बघूया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हालाही मारुती मारुतीची जी पूजा आहे, जर मंदिर आपले लांब असेल, घराजवळ नसेल तर घरी पूजा कशी करायची, जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर अशा प्रकारे तुम्ही अगदी साध्या पद्धतीनेही घरी पूजा करू शकता आणि मारुतीची सेवा करू शकता. तर घरच्या घरी काय साहित्य लागते आपण अगोदर ते बघूया. तर हनुमानाची मूर्ती किंवा जर तुमच्याकडे फोटो असला तरीही चालेल. लाल फूल म्हणजे जसे की जास्वंद, तूप आणि एक ज्योत, अगरबत्ती किंवा धूप आणि एक लाल वस्त्र, गंध म्हणजे चंदन, कुमकुम, नैवेद्य, नैवेद्यामध्ये केळी, गूळ आणि पुरणपोळी इत्यादीही तुम्ही ठेवू शकता. पवित्र पाणी म्हणजेच गंगाजल असल्यास अतिशय उत्तमच. आणि श्रीरामाचा किंवा हनुमानाचा जो मंत्र आहे तो जपण्यासाठी एक माळ हवी आहे. आता आपण पूजेची पद्धत बघूया. नंबर एक, स्वच्छता. प्रथम स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून आणि पूजाचे जे स्थळ आहे तेही स्वच्छ करावे, मूर्तीही स्वच्छ करून ठेवावी. नंबर दोन, त्याचे स्थान पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. नंबर तीन, दीप प्रज्वलन. तुपाचा दिवा लावावा आणि अगरबत्ती धूप दाखवावा. नंबर चार, पवित्र जल शिंपणं म्हणजेच मूर्तीवर किंवा फोटोवर थोडे पवित्र जल शिंपडावे. नंबर पाच, गंध, फुले व हार अर्पण करणे. तर गंध लावावा आणि आपण जास्वंदाची जर फुले असतील तर तीही अर्पण करावी. आणि शक्य असल्यास मारुतीला सर्वात जास्त आवडणारे लाल रंग, लाल वस्त्र, लाल फूल आणि नारळही वाहतात. तसेच त्याचे मंत्रजप श्रीरामदूताय नमः, हनुमान चालिसा, बजरंग बाण यापैकी एक किंवा स्तोत्र वाचावीत. नंबर सात, नैवेद्य अर्पण. हनुमानाला नैवेद्यामध्ये तुम्ही जसे की तुम्हाला आत्ता सांगितले तसेच गूळ, पुरणपोळी ह्या सर्व गोष्टीही ठेवू शकतात आणि पानसुपारीसुद्धा अर्पण करतात. तर नंबर आठ, आरती. हनुमानाची आरतीही करायची आहेत. आणि त्यानंतरनं संध्याकाळी कोणी जागरणही करतं.
संकटमोचन मारुती राजा ही हनुमानाची आरती आहे. नमस्कार आणि प्रार्थना म्हणायची आहे व आपल्या इच्छा, कृतज्ञता व विनवण्या व्यक्त करून नमस्कार करायचा आहे. आता आपण हनुमानाची काही सेवा बघूया. मंगळवारचा उपवास. हनुमान भक्त हे मंगळवारी उपवास करून सेवा करतात. हनुमान चालिसा पठण तर दररोज किंवा आठवड्यातून किमान एकदा हनुमानचे चालिसाचे पठण करावे. मारुतीला झेंडा चढवणे म्हणजे शक्य असल्यास एखाद्या मंदिरामध्ये झेंडा अर्पण करायचा असतो. परत मारुतीला तेल पण वाहायचे असते. तिथे शक्यतो गव्हाच्या पिठाचाही दिवा करतं कुणी कुणी. आणि गरजू लोकांना अन्नदान करणे ही सुद्धा एक हनुमानाची सेवा आहेच. आणि घरच्या घरीही मारुतीची तुम्ही अशा प्रकारे सेवा करू शकता. आता वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. तर हनुमानाची पूजा करणे ही खूप शुभ मानले जाते. श्रद्धा आणि भक्तीने केलेली सेवा ही अत्यंत फलदायी ठरते. तर पुन्हा एकदा वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. मारुतीची पूजा कशी करावी याचे एक साधे मार्गदर्शन मी इथे तुम्हाला दिलेले आहे. जर अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. जय श्रीराम, जय हनुमान.